रात्रीचे वाजलेत 9:30. घड्याळ बघू शकता. बाहेर पाऊस बघा, एवढा कुठं कुठं पाऊस आहे सांगा एवढा. अशा पावसात कसा दसरा काढायचा? पाऊस आहे का काय आहे? का आमच्या इथंच पडायला लागला एवढा, काय कळेना. एवढा पाऊस, खूप मोठा पाऊस यायला लागला. मी तिकडच्या दरवाज्यातनं तुम्हाला दाखवते, इथं नाही कळणार, तिकडच्या दारातनं बघू आपण. एवढा मोठा पाऊस यायला लागलाय. हा बघा, गच्च गच्च पाणी भरलंय फुल्ल. असं बघा, कॅनलवरचं पाणी एवढं पडायला लागलं, एवढ्या स्पीडनं. तिकडं पण पलीकडं झूम करू का? एवढ्या प्रमाणात पाऊस असा पडायला लागला, सगळं घाण व्हायला लागलं. घर तर पूर्ण गच्च भरलं, झाडं वगैरे तिकडची, सायकलचे चाकं पूर्ण गेले पाण्यात. खूप मोठा म्हणजे खूप मोठा पाऊस चालू आहे. एकदम ढगफुटी झाल्यासारखं झालंय पूर्ण रस्ता सगळा. एवढा आत्तापर्यंत एवढा मोठा पाऊस झाला नव्हता. किती पाऊस झाले, किती मोठे मोठे झाले, पण हा सगळ्यात मोठा पाऊस आहे. आणि आता 4 दिवसात दसरा आहे. कसं आता कपडे भांडे आता उघडेल मग उघडेल असं म्हणून 8 दिवस झालं तेच चालू आहे. कमी होईल, कमी होईल, कमी होईल, तेवढाच जास्त येतो. आज कमी झाला म्हणून करून अजून जास्त येतो संध्याकाळी. उद्या तर कमी होईल म्हटलं की त्याच्यापेक्षा जास्त मोठा यायला लागला. रोज बारीक तर येत होता झिर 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 किंवा सडाका तर एखादा यायचा, तर आता हा एवढा लागून आहे, मला तर असं वाटतं हा रात्रभर असाच लागून राहणार आहे. ते बघा, डांबाच्या उजेडाने दिसायला लागले किती मोठा आहे ते. पाऊस तर एवढा मोठा चालू आहे बाहेर. रात्रीचे 9:45 वाजलेत. आत्ता माझं देवघर स्वच्छ झालंय सगळं. बघा, आत्ता सामान लावले मी. कसं वाटतंय सांगा. सगळं देवघर स्वच्छ केलंय आता, पुसलं दिवसभर हळूहळू हेच केलंय. तर पाऊस काय उघडेना झालाय, बाकी कशालाच हात घालायला येईना झालंय. कपडे तर सगळे सगळे तसे आहेत. काय थोडेफार शर्ट आणि ब्लाऊज एवढंच पिळून टाकलेलं आहे. मोठं अंथरूण पांघरून टॉवेल साड्या सगळं काढायचं राहिलेलं आहे तसंच. बघू आता काय होतं काय नाही. पावसात काढून घेऊन कुठं बसायचं ते सगळं. हे बघा, हे सगळं मगाशी रुद्रनं मिक्सर पुसून काढलं आहे सगळं स्वच्छ.
मिक्सर झाला आहे पुसून, स्वच्छ केला आहे. हीटर वगैरे पुसून काढले. हे सगळं पुसून लावलेलं आहे म्हणजे इथंपर्यंत. आता मी सगळं साहित्य डबे पुसून वगैरे आतल्यात तेच साफ करायला लागले. आणि आता फ्रीज बंद केला आहे मी, वायर काढून टाकले खाली, हे बघा. आणि आता फ्रीज साफ करणार आहे. 9:45 झाले तर आता 10:30पर्यंत होईल अर्ध्या तासात. लिक्विडचं कापड करून सगळं पुसून वगैरे काढते. त्या दिवशी सगळं घासून घेतलं होतं, त्यामुळे आता हे काय काढायचं घासायचं काहीच नाही. स्वच्छ ओल्या कपड्यांनी सगळं आतनं बाहेरनं पुसून, त्याचं खालचं स्टँड काढून घासून ठेवलं आहे. हा डबा असल्या काळ्या साबणाने घासलेला आहे, एवढा चमकायला लागला ना, स्टीलचं झाकण कसं असतं तसं चमकायला लागलेलं आहे. हे बघा, ह्याचं जर्मन पण खूप चांगलं आहे. असं जर तुम्ही बघितलं ना, हे बघा, हे चमकायला लागलं कॅमेऱ्याचं उजेड, माझ्या तोंडावर उजेड आला ह्याचं, पूर्ण तोंड चमकायला लागलं माझं. एवढं स्टील ह्याचं स्टीलसारखं निघाला हा जर्मनचा डबा. मी घासला आहे आता मगाशी. ह्याच्यात किराणा माल ठेवला आहे घासून. टाकी घासण्यासाठी काढली, मोकळी केली. हा पिठाचा डबा आहे, आपण घासलाय, पण ह्याचं जर्मन बघा, आत्ताचं जर्मन ह्याचं किती काळं आहे आणि ह्याचं जर्मन स्टीलसारखं चमकायला लागलं आहे. हा बऱ्याच दिवसा हा नवीन आणलेला डबा आहे आणि हा जुना आहे. जुना डबा चमकतोय, नवीन डबा खराब झाला आहे, असं झालं आहे. तर थोडंसं सामान देवाचं अजून बघायचं, मला आवरायचं राहिलेलं आहे काय काय आहे ते. बाकी रुद्रनं फॅन पुसून काढलेला आहे स्वच्छ सगळा, फॅनसुद्धा क्लिअर झाला आहे. इकडची भिंत पूर्ण आवरून झालेली आहे. ते सगळं पोरांनी त्या दिवशी बसवलं होतं, ते डबे घासून वगैरे सगळे पुसून वरती लावून ठेवलेले आहेत. राहिले काय आता सगळं त्या दिवशी आवरून ठेवलं होतं. हॉल तर सगळं झालेलं आहे, मी दाखवलं नाही वाटतं तुम्हाला. हे सगळं झालं आहे साफ करून, राहिलं होतं आता फॅन वगैरे सगळं झालं आहे. डबे वगैरे ते मोकळी टाकी तेवढी घासायची राहिली. हा पसारा खूप छान दिसायला लागला. एवढा पसारा होता ना, एवढं घाण होतं, पडली होती 8 दिवस झालं. साफ करायचं आहे, साफ करायचं म्हणलं तरी बोर्ड राहिले, तो पण बोर्ड, तो पण बोर्ड पुसायचा राहिला. आता मी फ्रीज साफ करून घेणार, म्हणजे ही लाईन झाली. उद्या मग ही भिंत सगळी पुसून काढणार आहे. कलर कसा निघाला बघा सगळं. तिला ओल्या कपड्याने सगळे पुसून काढून दरवाजा आणि भिंत तेवढी पुसून काढायची. माझे ओले कपडे बघू कधी होतात कधी नाही. मग हे भांडे काय परवाच्या दिवशी भांडे आणि हे किचन, यांना काय 1-2 तास भरपूर होऊन जातात. स्टाईलपासून खालीच राहिलेलं आहे तेवढं. किचन घासून खालचं सामान वगैरे लावायचं आणि हे हे परवा दिवशी होऊन जाईल. आता ऊन पडलं, कपडेच तेवढे भरपूर राहिलेत, बाकी काय नाही. हे काय रोजचेच भांडे, आत्ताच 2 जाळ्या भांडे लावले, त्यामुळे ह्यांचं काहीच नाही, तासाभरात होतं ते घासून.
मेन म्हणजे हंतरून पांघरून होतं, दसऱ्यातच धुणं होतं ते 6 महिने झालं आता धुतलेलं नाही. मोठे ब्लँकेट वगैरे हंतरून पांघरून तेच मेन होतं दसऱ्याच्या साफसफाईत म्हणलं तर आता. पण हा पाऊस एवढा चालू आहे, एवढा चालू आहे, कसं होणार आहे काय माहीत नाही. 1-2 दिवस ऊन पडायला पाहिजे आहे फक्त. भरपूर एवढ्या मोठ्या रश्श्या बांधून ठेवल्या आहेत, सगळं केलं, स्लॅब एवढं मोठं आहे, एका दिवसात सगळे कपडे होऊन जातील. तर 1 ते 2 दिवस फक्त ऊन पडलं पाहिजे. मी जेवण करून भांडी आणून ठेवले तेव्हा पावसात घासायला. मग बघू शकता बघा पाऊस, सगळा मोबाईल भिजायला लागला. बाकीचं माझं सगळं आवरून झालेलं आहे. इथे देवघरातलं वगैरे सगळं पसार लावून घेतलेलं आहे, इथलं सगळं स्वच्छ करून. पण आता फ्रीज साफ करायला मी इथलं पेपर काढला आहे, ह्याच्यात भांडे ठेवल्यानंतर फ्रीजमधले काढून ओलं होईल म्हणून काढून ठेवला पेपर. आणि आता हे सगळं व्यवस्थित काढून फ्रीज उशीर झाला बंद आहे सगळं. बघा असं कसं झालं आहे सगळं लाल लाल, त्या नटाचं पाणी यायला लागलं वळून गंजलेलं पूर्ण, त्याच्यामध्ये ते लाल पाणी व्हायला लागलं. हे सगळं पुसून काढते स्वच्छ. दुपारपासून फ्रीज बंद आहे. आता सगळं काढून होतं इथं पाणी, लिक्विड, कापड, इथं कापड घेतलेलं आहे सगळं सगळं लिक्विडच्या पाण्यातनं, शॅम्पूच्या पाण्यातनं काढून पुसून काढते. मग फ्रीज स्वच्छ केल्यावर तुम्हाला दाखवते मग. खूप घाण झाला फ्रीज बघा, काहीतरी पडले त्याच्यावर, ते धुरळा आहे पट्ट्यांमध्ये वगैरे आहे, काहीतरी झुरळा मेला इथं. सगळं झालं आहे तरी बऱ्यापैकी घाण. सगळं आता काढून हे पट्ट्या वगैरे सगळं स्वच्छ करून घेते. ओके, भेटू फ्रीज साफ केल्यावर आता. तर आता कॅमेरा पकडायला कोण नाही, 10 वाजून गेले रात्रीच्या. इथं मी सगळं फ्रीजमधलं सामान खाली काढून घेते. हे बघा, फ्रीजमधले मॅट आहेत, सगळं साहित्य खाली काढून घेतलं आहे. आणि काय नाही, 15 दिवस झाले होते फ्रीजला साफ करून, त्यामुळे आता पावसाचं वातावरण माहीत आहे, त्याच्यामुळे काय घासायचं सगळं काढायचं, घासेन, उन्हाला लावेन, पुसेन, ठेवेन, धुईन, ऊन देईन, उघडा सोडेन, असं अजिबात काय राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे 2 तास झाला बंद करून ठेवला होता फ्रीज आधी, आणि आता काढून सगळं स्वच्छ क्लीन करून फॅन खाली सुकवून फक्त पुसून काढून सगळं जागेवर लावणार आहे. त्याच्यामुळे आता मी रात्रीचं साफ करायला लागले हे, म्हणजे सकाळी उद्या ऊन वगैरे जरी पडलं तरी याला कपड्यांना वेळ देता येतो. हे सगळंच ठेवलं तर करणार कधी उन्हाची वाट बघत बघत.
कामचलाऊपणा इथं कसा केला आहे आज, सगळं इथल्या इथं सागूळ केलं आहे, म्हणजे लई घाण पण नाही आणि अतिस्वच्छ पण नाही राहायचं.
जरी ऊन पडलं तरी पण उन्हात काय काय करणार मग साफ तरी. त्याच्यामुळे ज्या गोष्टींना उन्हाची गरज नाही, काय नाही, वरनं वरनं हात फिरवायचे राहिले त्या फक्त स्वच्छ होण्याशी आणि साफ होण्याशी मतलब आहे.
आणि जो जास्त पाऊस आला तो पूर्ण मोकळाच होतो. तर सगळं स्वच्छ करून झालं, हे काढून बाहेर घासून आणलं होतं स्टँड खालचं मगाशी सुकवलं होतं पुसून, ऊन तर नाही बघा इथला कलर कसा गेला फ्रीजचं,
हे बघा, हे खालचं स्टँड मी मगाशी धुवून आणून ठेवलं. साल्ट निघलं आहे असं कलरचं थोडंसं. आणि आता सगळं पुसून काढलं आहे. आता ह्याचं कसं आहे, उन्हात आपल्याला तर काय ऊन भेटणार नाही सुकवायला, आणि एरवी आपण वेळ असेल ऊन असेल तर घासून वाळवतोच. त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठीच कशामुळे काम नडू नये. ऊन नाही म्हणून हे धुवायला नको आणि पुसायला नको, सण आहे पुसायला तर पाहिजेलच आहे, स्वच्छ तर करायचंच होता. त्याच्यामुळे हे बघा रात्री 11 वाजले तरी इथल्या इथंच शॅम्पू पाणी शॅम्पूचं करून घेतलेलं आहे. एवढं घाण झालं सगळं हे पुसून काढलं. काचा पुसायचं काम चालू आहे माझं, हे पुसलं, हे तेवढं धुवून आणून सुकवले, फॅन खाली ठेवले. त्याच्यामुळे आता पुसून असंच लावून घेणार आहे. आता का उन्हाची वगैरे वाट बघायची नाही.
काम चालतंय, स्वच्छ होण्याशी मतलब आहे. आणि उन्हात घालायचं आहे तर धुवायचं, ऊन पडेल तर अजून 8-15 दिवसांनी परत घासून मग उन्हाला लावायला. आता स्वच्छ करण्याशी मतलब आहे. फायनली झाला फ्रीज स्वच्छ. बघा वाजले 11:15. मला वाटतं आता 10, 10:30पर्यंत होईल, पण आत बाहेर करायचं, पाऊस एक यायला लागला आहे, इकडं तिकडं इकडं तिकडं करत आणि सामान लावेपर्यंत उशीर झाला. हे फ्रीजमधले मॅट आहेत, पण हे नाही मी टाकले आहेत, सुकायला ठेवले आहेत फॅन पुढं आणि असंच ठेवणार आहे आता 1-2 दिवस, मग टाकेन उद्या वगैरे. फायनली आपला फ्रीज झाला आहे स्वच्छ. बघा रात्रीच्या 11:15 वाजता. इथं पण पेपर हंतरून नारळ वगैरे ठेवून टाकलेलं आहे. इथं सगळं बघा स्वच्छ शॅम्पूच्या पाण्याने वगैरे लिक्विडने म्हणजे सगळं पुसून काढलं आहे, सगळं जागेवर लावलेलं आहे. मला कसं चमकेल जरा मॅट टाकल्यावर फ्रीज काळा पडतो, डल पडते उजेड, एवढा फ्रेश दिसत नाही, पण काचा चांगल्या राहतात. नाहीतर आजपर्यंत काचा सगळ्या खराब झाल्या असत्या. 9-10 वर्ष झाली फ्रीजला आणि मॅट टाकून पण 3-4 वर्ष झालेत, त्याच्यामुळे काचा एकदम सेफ राहिलेल्या आहेत. पहिल्यांदाच घेतल्या घेतल्याच टाकायला पाहिजे. जे कोणी फ्रीज घेणार आहेत ना त्यांनी फ्रीजबरोबरच हे मॅट घ्या, म्हणजे काचांना काय क्रॅश येत नाही. पहिलं आधी स्टीलच्या पट्ट्या वगैरे सळ्या असायच्या लोखंडाच्या, त्याच्यामुळे काय वाटत नव्हतं, पण आता ह्या काचा, त्या काचा एकदम खरडून जाऊन खराब होतात. तर ते मॅट टाकलेलं खूप सेफ राहते फ्रीज. भाजी काहीच नाही, पूर्ण भाजी संपली आपल्याकडं. इथं आहेत कडधान्य सगळी, मूग, मटकी, चणा, चवळी सगळे या डब्यांमध्ये वगैरे. ह्याच्यात लोणचं, लसूण, ह्याच्यात थोडंसं पीठ उरलं मळलेलं, कोथिंबीर, ह्याच्यात पण काहीतरी आहे दही का काय, ह्याच्यात साईचं भांडं आहे ते. आणि असं मोकळा सुटसुटीत आपला फ्रीज असतो. मला आता तरी फ्रीजमधले कंटेनर घ्यायचे भाज्यांचे वगैरे छोटे छोटे एकावर एक तीन तीन बसतील असे डबे इथं बसवण्यासाठी घ्यायचे आहेत. बघू ऑनलाईन मागवायचे आहेत, बरेच दिवस झाले चालू. आणि हा सगळं ही बाजू अशी करून घेतलेली आहे. सगळं पट्ट्या वगैरे सगळ्या एकदम स्वच्छ क्लीन अशा घासून घेतलेल्या आहे. एकदम स्वच्छ झाला आहे फ्रीज. ह्याच्यात रुमाल ठेवून टाकला उघडण्यासाठी. चारी बाजूने सगळं एकदम स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. ह्याच्यावरचा कपडा काढून धुवायला टाकला आहे मी, तात्पुरता पेपर हांतरला आहे, घाण होईल म्हणून 2-3 दिवस. आता ते कधी धुवायचं आणि कधी सुकणार आहे काय माहिती. आता मला वाटतं कोरडा कोरडा दसरा तेवढा साजरा करावा लागणार ह्या वर्षी. कपडे काय धुऊ देईल पाऊस असं वाटत नाही, त्यामुळे जे वरचं वरचं आहे, ज्यांना पाणी सहन होतं अशाच वस्तूंना पाणी लावायचं, कपड्यांना अजिबात पाणी लावायला जायचं नाही. एवढा हा या रोजच्या कपड्यांचा वास यायला लागलेला आहे, तीच सुकेना झालेत, त्याच्यामुळे कोणतेही कपडे वल्ले करायला अजिबात जायचे नाहीत. हे बघा मॅट सुकायला टाकलेलं आहे, फॅन चालू आहे, त्याच्यामुळे जे काही कोरडं कोरडं आहे तेवढाच दसरा काढायचा. आणि खरंच जर ऊन पडलं 1-2 दिवस जरी, तर मग मात्र सगळे कपडे पाण्यातनं काढून टाकायचे. नंतर मग गोमूत्र शिंपडायचं. लई जुने खराब कपडे न लागणार असतील तर गोटोळ बांधून ठेवून टाकायचे साईडला, हात लावायचा ना 8-10 दिवस.
नवीन कपडे चांगले जे धुवून ठेवलेले आहेत स्वच्छ असे तेच वापरायचे 8-10 दिवस. मग काय करणार आता? चालतंय, चला. असं आपल्या अशा प्रकारे आपला 11:30 वाजता रात्रीच्या फ्रीज स्वच्छ झालेला आहे. उन्हाची वाट बघून बघून ऊन काय पडत नाही आहे, त्याच्यामुळे आता जे होईल ते असं करायचं. का तर ही कामं आता आवरली तर सकाळी ऊन पडल्यावर कपड्यांना वेळ देता येईल, म्हणून ह्यानुसार ही कामं करून ठेवायची. का तर पाऊसच चालू, दुसरं काहीच करायला येईना झाले. त्याच्यामुळे मग हे जरी आता आवरलं तर सकाळी पटकन ऊन पडलं तर ह्याच्या नादाला लागण्यापेक्षा कपडे उलते पालते करायला येतात, सुकायला टाकायला वगैरे येतील म्हणून. आणि बाहेर बघा हा पाऊस असा आहे. आमच्या इथं ही अशी नदी साचलेली आहे. नदी साचली त्यामुळे गाड्या जाईनात. त्याच्यामुळे इथं बाजूवाल्यांनी चिखलात गाडी खूप रुतायला लागली, खाली रस्त्याकडे जाईना झाले घरापर्यंत त्यांच्या, म्हणून इथंच लावून गेलेत येऊन की आमच्या घराकडे गाडी जात नाही आहे, इथं राहू द्या आजच्या दिवस म्हणून. आणि हे पाणी पूर्ण असं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे पूर्ण इथंपर्यंत, इथं ह्या पहिल्या पायरीला पाणी लागलं. आणि इथं तर होल कुठं आहे ते दिसत पण नाही, एवढा खाली होल गेला इथला. बघा माझ्या गुडघ्याच्या खाली पाणी, पूर्ण घोट्याच्या वर पाणी आलं, पायरी पूर्ण पाण्यात भिजली. अख्खी एवढी नदी साचलेली आहे, पुढची पाण्यात वाहायला लागले नदी. खूप पाणी आहे वरती, पायरी पायरी पूर्ण पाण्यात गेली. तर होल सकाळी रस्त्याचं काम चालू होतं त्याच्यात मुजला गेलं. आणि झाडं पण आहे बघा अर्धी अर्धी बुडली सगळी. होलच नाही त्याला पाणी जायला. पाण्यात काहीतरी यायचं, या घाण पाण्यात असायचं. जाते मी घरात. हे बघा चपला वगैरे सगळं इथं पोहायला लागलं. अर्धी अर्धी झाडं पूर्ण पाण्यात भिजले. गेटच्या लेवलनं पाणी आलं पूर्ण, खूप पाणी साठलं. चालतं, गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.